आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
दलित पॅन्थर महाराष्ट्र उपाध्यक्ष विजयकुमार यादव यांच्या तक्रारीनुसार झोन 8चे कर्तव्यदक्ष डीसीपी श्री दीक्षित कुमार गेडाम साहेब व त्यांचे सहकारी यांनी अंधेरी येथील दासी बारवर टाकला छापा. बारवरील कारवाईबाबत दलित पॅन्थर महाराष्ट्र उपाध्यक्ष श्री विजयकुमार यादव यांनी केले पोलिसांचे अभिनंदन. अंधेरी हा परिसर हल्ली मद्य, मनी आणि मस्ती या त्रिकोणाच्या आहारी गेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने डान्स बारवरील निर्बंध हटवल्यानंतर या भागात पुन्हा एकदा बारबालांचा चमचमाट आणि पैशांचा कणकणाट सुरू झाला आहे. यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. या परिसरात मोठ्या प्रमाणात पब, हुक्का पार्लर तसेच डान्स बारसह लेडीज बारचे ऑर्केस्ट्राच्या नावाखाली सर्रास डान्स बार सुरू असून अश्लील प्रकार सुरू असल्याचे अनेकदा निदर्शनास आणून देण्यात आले होते. शिवाय हे डान्स बार गुन्हेगारीचे केंद्र बनत आहेत. या ठिकाणी बारमध्ये नृत्य करणाऱ्या महिलांवर पैशांची उधळण करणे यांसारखे अश्लील प्रकार सुरू असतात. याबाबत पोलिसांकडून कोणतीही कारवाई का केली जात नाही? या भागात लेडीज बारभोवती तरुणांची वाढती गर्दी हा निराशाजनक प्रकार आहे. राज्य सरकारने डान्स बारमध्ये सीसीटीव्ही लावण्यास परवानगी मागितली होती. मात्र राज्य सरकारची मागणी सर्वोच्च न्यायालयाने व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली फेटाळली आहे. डान्स बारमुळे तरुण पिढी वाममार्गाला लागली आहे. अनेक संसार उद्ध्वस्त झाले आहेत. डान्स बार विरोधात जनतेचे मत सरकारने न्यायालयापर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. सरकारने न्यायालयाच्या निर्णयाविरोधात फेरयाचिका दाखल करायला हवी. ऑर्केस्ट्रा बार सुरू ठेवण्यासाठी पहाटे 3 ते 4 किंवा त्यापेक्षा जास्त वेळ चालू ठेवण्याची परवानगी आहे का? त्या व्यतिरिक्त जास्त वेळ ज्या ठिकाणी बार सुरू ठेवले जात असतील त्या ठिकाणी पोलीस तसेच उत्पादन शुल्क विभागातर्फे वेळोवेळी कारवाई का करण्यात येत नाहीत? कोणाच्या आशीर्वादामुळे हे धंदे चालू आहेत? पोलीस आयुक्तांनी व उत्पादन शुल्क आयुक्तांनी बार चालक मालक यांच्यावर सत्य मार्गाने कारवाई करण्यात यावी. या सर्व बारचे परवाने रद्द करण्यात यावेत, अशी मागणी दलित पॅन्थर महाराष्ट्र उपाध्यक्ष विजयकुमार यादव यांनी केली होती. त्याची दखल घेत झोन क्रमांक 8चे डीसीपी श्री दीक्षित कुमार गेडाम साहेब यांनी आपले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह अंधेरी येथील दासी बारवर धाड टाकून कारवाई केली. या कारवाईचे दलित पॅन्थर महाराष्ट्र उपाध्यक्ष श्री विजयकुमार यादव यांनी स्वागत केले, तर कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांचे त्यांनी अभिनंदनही केले आहे. Bureau report, Kokan Garjana, Mumbai.